सगळ्यांचं स्वागत. सरत्या वर्षाला सगळेजण निरोप देत आहेत. नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत केलं जात आहे. या नवीन वर्षाच्या स्वागताला मुंबईत गेटवे ऑफ इंडियाच्या प्रांगणात मुंबईकरांनी सध्या मोठी गर्दी केली आहे. गेटवे ऑफ इंडियावरती आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. पुढचं दशक महाराष्ट्राचंच असेल हे दर्शवणारं दशक महाराष्ट्राचं हा ले हे लेझर लाईट्स देखील तिथे सोडण्यात आलेत. मध्यरात्री नवीन वर्षाच्या स्वागत करताना फटाक्यांची आतषबाजी या ठिकाणी केली जाणार आहे. उदय जाधव आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गेटवे ऑफ इंडियाच्या परिसरात ते सध्या आहेत. उदय, कसा उत्साह मुंबईकरांचा बघायला मिळतोय दोन हजार वीस चं स्वागत करताना आणि दोन हजार एकोणीस ला गुड बाय म्हणताना?
अगदी बरोबर रेश्मा, मुंबईकर नेहमीच उत्साहात असतात आणि आज तर थर्टी फर्स्ट आहे. मावळत्या वर्षाला एक निरोप देताना, नवीन वर्षाचं स्वागत करताना मुंबईकर नेहमीच उत्साह दाखवतात. मी आता आहे गेटवे ऑफ इंडियाच्या प्रांगणामध्ये.
हम्म
आपण इथे माझ्या मागे बघत असाल, गेटवे ऑफ इंडियाची सुंदर इमारत, तिला लेझर लाईट्सने पूर्णपणे सजवण्यात आलेलं आहे. एक चांगली सजावट करण्यात आलेली आहे, आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. तसंच त्याच्या अगदी शीर्षस्थानी दशक महाराष्ट्राचं असं लेझर लाईट्स जे आहेत अक्षर ती सोडण्यात आलेली आहेत. पुढचं येणारं दशक हे महाराष्ट्राचं असेल असं सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जात आहे.
हो
आणि या गेटवे ऑफ इंडियाच्या प्रांगणामध्ये आपण पाहत असाल मोठ्या संख्येने मुंबईकर इथे जमा झालेले आहेत नववर्षाचं स्वागत करण्यासाठी.
हम्म.
रात्री बाराच्या सुमारास इथे फटाक्यांची आतषबाजी होणार आहे. सर्व मुंबईकर एकत्र जल्लोष करणार आहेत. आपल्यासोबत काही तरुणाई आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. ते कशा प्रकारे जल्लोष साजरा करणार, नवीन वर्षाचं स्वागत करताय, सर्व मित्रमैत्रिणींसोबत एकत्र आलं, कसं स्वागत करताय, कसा जल्लोष असणार आहे तुमचा?
खूप म्हणजे खूप धमाल करणार आहे आणि खूप आम्ही मस्ती करणार आहे. सो तुम्हाला आता कळेलच.
काय धमाल असते रे तुमची?
अ, सर्वच आम्ही ऍक्च्युली सर्वजण आम्ही थिएटरची मुलं आहोत, त्यामुळे आमचं ग्रुप डिस्कशन आणि खूप काही इथेच असतं मोस्ट ऑफ.
अच्छा, हे ओपन थिएटर मिळाले तुम्हाला,
हो, हे ओपन थिएटर आहे आमच्यासाठी.
काय सांगू तुम्ही
अ, इथे आल्यापासून एक वेगळंच वातावरण झालंय आणि थर्टी फर्स्ट डिसेंबर इथे खूप उत्साहाने साजरा होतोय.
त्यासाठी, काय सांगशील तुझ्या
हॅलो, आम्ही पूर्ण वसनाट्य परंपरेचा हे आमचं एक थिएटर ग्रुप आहे जे आम्ही फॉर्म केलं होतं दोन वर्षापूर्वी. इथेच आम्ही स्टार्ट केलेला आणि इथे आम्ही आज न्यू इयरचे इथे खूप म्हणजे उत्साहामध्ये एन्जॉय करतोय की आमचा टीम एवढी वाढत चालली आहे आणि खूप एन्जॉय करतोय की आम्ही टीम एकत्र आहोत. आणि ही हो हो म्हणजे आठवणी म्हणजे म्हणायला गेलं तर आमची नाटकाची सुरुवात झाली सात वर्षापूर्वी.
जुन्या आठवणी आहेत तुमच्या गेटवे सोबत?
आम्ही तिघं म्हणजे हा अलंकार, हा स्वप्नील आणि मी विपुल, आम्ही लोकांनी नाटकाची सुरुवात केलेली सात वर्षापूर्वी. आणि आम्ही दोन वर्षापूर्वी वसा नाट्य परंपरेचा हे आमचा नाटकाचा ग्रुप आम्ही फॉर्म केला आणि त्यामध्ये ही आमची पूर्ण टीम नवीन फॉर्म झाले आणि आम्ही खूप एन्जॉय करतोय.
नवीन वर्षाचे काय संकल्प असतील की नाही?
आहेत ना, खूप आहेत. काही नाटकामध्ये ऍक्टर बनायचं आहे त्याचा संकल्प आहे.
हा, तो संकल्प आहे, एक संकल्प आहे.
हो.
काय संकल्प आहे तुमचा?
काय संकल्प म्हणजे खूप आहेत तसं म्हणा, पण एन्जॉय करतोय आज एवढा माहित आहे मला. हा.
काय धमाल असणार आहे तुमची?
धमाल खूप असणार आता. आ, आतिषबाजी फटाक्यांची बघायला आम्ही थांबलोय.
त्यानंतर खूप एन्जॉय करणारा पुरा ग्रुप आहे, त्या म्हणजे काय बघायलाच नको.
एकत्र मित्रमैत्रिणी असेल तर वेगळीच धमाल असते. सेलिब्रेशन
हो, पण ह्या आमचा एक फॅमिलीच म्हणा, त्यामुळे एन्जॉयमेंट तर होणारच आहे आज.
एन्जॉयमेंट तर होणारच. सगळे धमाल मस्ती करतायत आणि वाट पाहत आहेत रात्री बारा कधी वाजतायत. मावळत्या वर्षाला निरोप द्यायचा आहे आणि नवीन वर्षाचं स्वागत मोठ्या उत्साहात आपल्या आवडत्या मित्रमैत्रिणींसोबत करणार आहे. त्यामुळे मुंबईकर सज्ज झालेले आहेत. पुढच्या काही तासांमध्येच नवीन वर्षाचं स्वागत होणार आहे आणि आपल्या आवडत्या ठिकाणी म्हणजे मुंबईचं सगळ्यात प्राईम लोकेशन असलेल्या या गेटवे ऑफ इंडियाच्या प्रांगणाच्या इथेच हा सगळा जल्लोष जो आहे मुंबईकर अनुभवणार आहेत. रेश्मा.
निश्चित, आणि मुंबईकरांचं हे सेलिब्रेशन आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवायचं आहे, त्यामुळे या सगळ्या घडामोडींवरती तुम्ही नजर ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद ही सगळी दृश्य आणि या सगळ्यांचे विचार आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल. आणि यानंतरची बातमी आहे ती राजकीय वर्तुळातून. काल झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात भोरचे Congress चे आमदार संग्राम थोपटे यांना डावललं गेलं, त्यांना मंत्रिपद दिलं गेलं नाही, त्यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी आहे. भोर, वेल्हे, मुळशी तालुक्यातील Congress पक्षाच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी आता राजीनामे दिलेत. इतकंच नाही तर मंत्रिपद न मिळाल्यामुळे कार्यकर्ते आज आक्रमक झाले आणि त्यांनी पुण्यातील Congress भवनात तोडफोड केली. Congress भवनातील सगळ्या खुर्च्या, वस्तू, काचा, तावदानं सोबतच दरवाजे फोडण्यात आले आणि मोठ्या प्रमाणात इथं कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. पोलिसांनी या सगळ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं आणि परिस्थिती त्यानंतर नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला.
हे भ्याडपणाचं कृत्य केलेलं आहे, हे अत्यंत निंदनीय, फार भयानक कृत्य आहे. ह्या कृत्याला आम्ही कधी माफ नाही करणार. हे फार मोठं पाप त्यांनी केलेलं आहे. त्यासाठी आम्ही पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यांसंग बोललेलो आहे. C C T V camera लागलेला आहे. जे कोणी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे अशी पुणे शहर Congress कमिटीची मागणी. आणि तुम्हाला दबाव आला तर तुम्ही त्या ठिकाणी दबावाला घाबरता कामा नये. जर तुम्ही कारवाई नाही केली तर आम्हाला मोठ्या संख्येने रस्त्यावरती उतरावं लागेल. आम्ही आता ते सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये काय काय आहे ते सर्व बघून आणि ते सर्व निष्पन्न झालं तर ते सर्व आम्ही मागणी करणारच आहे. हे जे केलंय ह्याला आम्ही कधी माफ नाही करणार.
आपल्यासोबत Congress चे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या भावना तीव्र आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. तुम्ही स्वतः होता म्हणजे जेव्हा हा प्रकार घडला तेव्हा, तर हा अनपेक्षित होता का तुम्हाला साधारणतः कुणकुण लागली होती की अशा पद्धतीने?
नाही, अनपेक्षित होता, अनपेक्षित होता. पस्तीस ते चाळीस कार्यकर्ते Congress भवनमध्ये आले आणि त्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केली. त्यांच्या हातात बॅनर होतं आणि त्यानंतर दगडफेक सुरू केली आणि त्यांनी Congress पक्षाच्या कार्यालयामध्ये आत घुसून त्यांनी काचा फोडल्या आणि दगडफेक करून सगळं नुकसान केलं त्यांनी.
बरोबर, ओके. काल सुद्धा भोरमध्ये जे नगर परिषद आहे ते त्याचे थोपटे समर्थकांनी राजीनामा दिला होता आणि वेगळा गट स्थापन करू, नाराजी जी आहे ती काल सुद्धा भोरमध्ये बॅनर वगैरे जाळून व्यक्त केली होती. आता आज त्याचं लोण जे आहे ते पुणे शहरापर्यंत पोहोचलेलं आहे. तुम्ही काय सांगाल कार्यकर्ते म्हणून?
मुळात Congress ची ही संस्कृतीच नाही. अशा प्रकारे हे जे गुंडगिरी करणं हे Congress ला शोभा देत नाही आणि हे Congress चे कार्यकर्तेच असू शकत नाही, कारण हे Congress हाऊस याला इतिहास आहे. महात्मा गांधीजींनी याचं उद्घाटन केलेले, याच्याकरता अनेक लोक शहीद झालेले आहेत हे Congress हाऊस बांधताना. आणि अशा प्रकारे गुंड प्रवृत्तीचं जर इथं कोण कृत्य करत असतील, याच्यापूर्वी कधी झालेलं नाही, अशा प्रकारे कोणी जर हे कृत्य केलं असतील तर एक मुळात Congress चे कार्यकर्ते नाहीत. आणि जर हे कोणी केलं असेल या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि या गोष्टीचा कार्यकर्ते देखील निषेध करतात.
ह्याच्या आधी एक दोन वेळा हाणामारीचे किंवा गोंधळाचे प्रकार घडलेले आहेत. Congress भवनमध्ये जसं म्हणतायत की महात्मा गांधी असतील त्यांनी भेट दिली होती किंवा यशवंत, का अंतर्गत जी दुफळी आहे ती येते. आता जी Mahavikas Aghadi आहे त्याच्यामध्ये Congress ला व्यवस्थित वाटा जो आहे तो मिळालेला नाही आहे. काय म्हणाय ह्याला, उद्रेक म्हणायचं, संताप म्हणायचं, काय मागणी आहे तुमची वरिष्ठांकडं अशा पद्धतीने ज्यांनी तोडफोड केली त्यांच्यावर कारवाईची मागणी?
वास्तविक पाहता याच्या आधी आपण जे म्हणलं तर कधीतरी गटबाजी कधी कुठं तर व्हायची असं आपण पाहिलं होतं. वास्तविक पाहता Mahavikas Aghadi तुम्ही जे सांगितलं आता की त्या ठिकाणी Congress पक्षाच्या वाट्याला कमी मंत्रिपद त्या ठिकाणी आहेत आणि त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात जे लोक आहेत तर कुठं ना कुठं पुढं भविष्यात त्यांना समावेश करून घेणारच हे पक्षाने त्यांना आश्वासित देखील केलं होतं. परंतु हे इतकी चुकीची त्यांची प्रवृत्ती आहे की ज्या पक्षाने आज राजकीय इतका मोठा विरोधक, मी खरं कोणाचं नाव घेणार नाही, पण इतके मोठे मोठे नेते त्यांच्या विरोधात असताना पक्षाने त्यांना एवढी मोठी ताकद दिली, इतकं मोठं त्यांचं ऐश्वर पक्षामुळे निर्माण झालं, इतक्या मोठ्या संस्था पक्षामुळे निर्माण झाल्यात आणि असं असताना तुम्ही पक्षाच्याच कार्यालयात तोडफोड करता. जर एवढा जोर असता तुमच्यामध्ये तर ज्यांनी त्या ठिकाणी आज मंत्रिपद कोणी केलं? पुणे शहर Congress कमिटीने मंत्रिपद बहाल केले का? सगळे मंत्रिमंडळ केले कोणी? दिल्ली त्या ठिकाणी आले आणि मुंबई झालेत. जर एवढं तुम्हाला होतं तर मग तिकडे तोडफोड करायची.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह अद्वैत मेहता, News eighteen Lokmat, Pune.
दुसरीकडे काल झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात भोरचे Congress आमदार संग्राम थोपटे यांना डावललं गेलं. त्यामुळे भोर, वेल्हे, मुळशी तालुक्यातल्या Congress पक्षाच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी आज राजीनामे दिलेत. यापुढे या मतदारसंघात Congress पक्ष अस्तित्वात राहणार नाही, तर संग्रामदादा थोपटे समर्थक म्हणून आम्ही काम करणार असल्याचं तीनही तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं. यापुढे भोर विधानसभा मतदारसंघात Congress नेत्यांनी पाय ठेवल्यास त्यांचा जाहीर निषेध करण्यात येईल असं भोर तालुका Congress पक्षाचे अध्यक्ष शैलेश सोनावणे यांनी म्हटलं.
सभेमध्ये पहिल्यांदा आम्ही महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचा या ठिकाणी दादांना मंत्रिपदावरनं डावलल्यामुळं जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला. त्याचप्रमाणे पुणे जिल्हा Congress कार्यकारिणीचे असणारे सर्व आमचे सदस्य, भोर वेल्हा मुळशीचे तालुका Congress, युवक Congress, विद्यार्थी Congress, महिला Congress च्या सर्व सदस्यांनी असणाऱ्या सर्व समित्या, सेवादल असतील, विद्यार्थी संघटना असतील, सर्व समित्या आज आम्ही आमच्या पदांचे जाहीर राजीनामे या ठिकाणी देऊन या ठिकाणी बरखास्त केलेले आहेत.
दुसरीकडे मंत्रिमंडळात Congress च्या आमदार प्रणिती शिंदे यांना कोणतंही स्थान न दिल्यामुळे सोलापूर युवक Congress मध्ये देखील नाराजीचा सूर पसरलाय. सोलापूर शहर आणि ग्रामीण Congress च्या पदाधिकाऱ्यांनी सामूहिकपणे इथं देखील राजीनामे देणं पसंत केलंय. यात प्रदेश युवकसह शहर, जिल्हा कार्यकारिणीतील पदाधिकारी तसंच विद्यार्थी Congress च्या शहर आणि जिल्हाध्यक्ष यांच्यासह पन्नासहून अधिक पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिलेत.
सर्व सामूहिक राजीनामा युवक Congress चे पदाधिकारी व पदाधिकाऱ्यांनी आम्ही आज प्रकाशजी वाले यांच्याकडे सर्वांनी आम्ही राजीनामा दिलो आहोत. आणि ह्याच प्रत म्हणून बाळासाहेब थोरात साहेब, सत्यजित तांबे, सोनिया गांधी यांना आम्ही फॅक्सद्वारे, मेलद्वारे आम्ही आता कळवण्यात येत येत आहे. कारण गेल्या तीन टर्म माननीय प्रणितीताई संघर्षातून निवडून येतात. कुठं तर जातीपातीचं राजकारण करून आणि जे मल्लिकार्जुन खरगे जे आमच्या महाराष्ट्र प्रदेशला प्रभारी आहेत त्यांनी मुद्दाम प्रणितीताईंना डावलत असून शिंदे साहेबांचं नाव कुठे ना कुठं डावलून त्यांचं नाव कम करण्याचा खेळ.
आमच्या नेते आदरणीय प्रणितींनी जवळजवळ तिसरी टर्म त्यांची असताना आणि दोन वेळा अतिशय संघर्षातून त्यांनी या ठिकाणी निवडणूक लढवली आणि ज्या पद्धतीनं त्यांचं काम चालू आहे, मला वाटतं त्यांच्या कामामध्ये कुठेतरी खो घालण्याचं किंवा त्यांचं नेतृत्व कमी करण्याचा या ठिकाणी जाणीवपूर्वक राज्यस्तर राज्य पातळीवर डाव आखल्याचं आम्हाला ठिकाणी दिसून येत आहे. त्याचा या ठिकाणी ना-, ना-, नाराज म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वांनी सामूहिक राजीनामा या ठिकाणी देत आहोत.
मंत्रिमंडळाच्या विस्तारात Congress च्या अनेक ज्येष्ठ नेत्यांना संधी न मिळाल्यानं हे नाराजी नाट्य बघायला मिळतंय. तिकडे सोलापूर जिल्ह्यातील एकमेव Congress आमदार प्रणिती शिंदे यांना देखील पक्षाने डावललं. शिंदे समर्थक त्यामुळे कमालीचे नाराज झालेत. जिल्हा युवक Congress चे अध्यक्ष नितीन नागणे यांनी चक्क स्वतःच्या रक्तानं पत्र लिहून ते Congress च्या हंगामी अध्यक्षा सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना पाठवलंय.
कालच्या राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये आदरणीय प्रणितीताई शिंदे यांना तिसऱ्यांदा निवडून येऊन सुद्धा पक्षानं डावलल्याची भावना सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मनात निर्माण झाली आहे. त्याच्या निषेधार्थ मी आज हे माझ्या रक्ताचं पत्र आदरणीय सोनियाजी गांधी, आदरणीय राहुलजी गांधी यांना हे पाठवत आहे. कारण एवढ्या युवक नेत्याला जर पक्षानं डावललं असेल तर माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्त्याला निश्चितपणानं अन्याय झाल्याची भूमिका प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात निर्माण झालेली आहे. त्यामुळं पक्षानं याचा विचार करण्यासाठी मी माझ्या स्वतःच्या रक्ताचं पत्र आदरणीय पक्षश्रेष्ठींकडे पाठवत आहे.
तिकडे राष्ट्रवादी Congress चे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके हे देखील नाराज होते, मात्र आता त्यांची नाराजी आता दूर झाली आहे. Ajit Pawar, Jayant Patil आणि धनंजय मुंडे यांनी त्यांची दोन तासांपेक्षा जास्त वेळ बैठक घेऊन समजूत काढली. राष्ट्रवादीच्या मुंबईच्या कार्यालयात त्यांची दोन तास बैठक झाली. मी राजीनामा देणार नाही, माझी नाराजी दूर झाली आहे असं खुद्द सोळंके यांनीच या बैठकीनंतर माध्यमांना सांगितलं.
राजीनामा न देण्याच्या बाबतीत मी निर्णय घेतलेला आहे. आदरणीय पवार साहेबांचं आणि माझं सुद्धा फोनवरती बोलणं झालेलं आहे आणि त्यांच्या आदेशानुसार मी माझा राजीनामा मागे घेतला.
काय चर्चा काय झाली पवार साहेबांबरोबर आणि आश्वासन काय मिळाले का तुम्हाला?
नाही नाही आश्वासनाचा मुद्दा नाही. मी पहिल्यांदा सांगितलं होतं पक्षाला की मला कुठलंही मंत्रिपद किंवा ह्याच्या बाबतीत मला काही नको आहे, मला तुम्ही सन्मानाने काम करण्याची संधी द्या, ते पक्षाने मान्य केलं.
आत्ता हे सरकार आलेलं तीन पक्षाचं आहे, त्यामुळे बीड जिल्ह्याला दोन मंत्रिपदाच्या ऐवजी एकच मंत्रिपद मिळालं आणि त्या स्वाभाविक प्रतिक्रियेतून थोडंसं नाराजी, थोडंसं नैराश्य येणं एकदम स्वाभाविक आहे. त्यात आता पूर्णपणानं साहेबांशी, दादांशी, Jayant Patil साहेबांशी चर्चा झाल्यानंतर हा आता नाराजीचा, नैराश्याचा विषय संपलेला आहे.
ज्यावेळेस चर्चा होती ही घरातली चर्चा आहे. घरातली चर्चा काही सगळीकडं सांगत वेशीवर टांगायची नसते आणि त्याच्यामुळं वडीलकीच्या नात्याने साहेबांनी चार गोष्टी सांगितल्या. कधी कधी आम्ही लोक काही हट्ट करत असतो, परंतु तो हट्ट कुठपर्यंत, एखादी गोष्ट कुठेपर्यंत आणायची का कुठपर्यंत आणायची याला मर्यादा असतात आणि त्या पद्धतीनं एक सकारात्मक दृष्टिकोन प्रकाशरावांनी या ठिकाणी घेतला.
याचवेळी पत्रकारांशी बोलत असताना अजित पवारांनी खाते खाते वाटप आहे त्यावरती देखील प्रतिक्रिया दिली आहे. तर गृहमंत्री कोण होणार हे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे ठरवतील असं ते म्हणाले. पाहुयात उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयावर देखील Ajit Pawar नेमकं काय म्हणाले.
माझं मगाशी बाळासाहेब थोरातांशी बोलणं झालं, त्यांचं तिथं वरिष्ठांशी चर्चा झालेली आहे. ती वरिष्ठांशी चर्चा करून बाळासाहेब निघालेले आहेत. बाळासाहेब आज वेळेमध्ये पोचले मुंबईमध्ये, तर आमचे प्रांताध्यक्ष बाळासाहेब आणि उद्धवजी हे तिघं बसून त्या ठिकाणी मंत्रिमंडळाचं वाटप बाकीच्या मंत्र्यांना जे काल छत्तीस मंत्र्यांनी आणि राज्यमंत्र्यांचा समावेश झालेला, त्यांनाही कुठले कुठले खाते, कुठल्या कुठल्या फ्लोअरवर त्यांचं ऑफिस, कुठलं कुठलं त्यांना जे घर द्यावं लागतं सरकारी, ते असं सगळ्याचे आखणी चाललेली आहे. गेले पाच वर्ष या राज्याला उपमुख्यमंत्रीपद नव्हतं, त्याच्यामुळे असणाऱ्या दालनाचे सगळे छोटे छोटे भाग करण्यात आलेले आहेत. आता छोट्या छोट्या भागातनं कुठलं मोठं दालन घ्यायचं ते मी ठरवलेलं आहे आणि तशा सूचना दिलेल्या आहेत. तर मी माझं दालन चीफ सेक्रेटरींचं कार्यालय, त्याच्यासमोर सीताराम कुंटे बसायचे, तिथं मी दालन उपमुख्यमंत्री म्हणून करतोय, जेणेकरून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, चीफ सेक्रेटरी असं तिघही सहाव्या मजल्यावर होतील. एका बाजूला मुख्यमंत्री, एका बाजूला उपमुख्यमंत्री, मध्ये चीफ सेक्रेटरी, म्हणजे बरोबर कात्रीमध्ये सापडून कामं होतील.
Mahavikas आघाडीच्या मंत्रिमंडळ विस्तारावरती खासदार भावना गवळी यांनी आज नाराजी व्यक्त केली. पश्चिम विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील संजय रायमुलकर किंवा अकोला जिल्ह्यातील गोपीकिशन बजोरिया यांचा मंत्रिमंडळात समावेश करण्याची मागणी केली गेली होती. याबाबत खासदार प्रतापराव जाधव यांच्यासह पश्चिम विदर्भातील सर्व Shivsena जिल्हा प्रमुखांनी लेखी निवेदन देखील देऊ केली होती. पण बहुमत असताना देखील मंत्रिपद दुसरीकडे गेल्यानं आम्ही नाराज असल्याचं भावना गवळी म्हणाल्या आहेत.
मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये पश्चिम विदर्भामधून रायमुलकर किंवा बाजोरिया यांचा नाव यायला पाहिजे होतं, ही आमची सर्वांची मागणी होती. तशा पद्धतीचं लेखी निवेदन आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना प्रतापरावजी, मी, रायमुलकर, संजय गायकवाड, बाजोरियाजी, सगळे जिल्हा प्रमुख, माजी आमदार, आम्ही सगळ्यांनी मिळून दिलं होतं. आणि त्याच्यामुळे आमचं बहुमत असताना सुद्धा जर पद हे दुसरीकडे जात असेल तर त्या संदर्भामध्ये आमची निश्चितच या ठिकाणी नाराजी आहे.
तिकडे अहमदनगर जिल्हा परिषदेत Congress चे गटनेते निवडताना पक्षानं विश्वासात न घेतल्याची खंत मावळत्या अध्यक्षा शालिनी विखे यांनी बोलून दाखवली. तर लोकसभा निवडणुकांपासून त्या पक्षाच्या ॲक्टिव्हिटीपासून दूर असून वेगळ्या भूमिका घेत असल्याचा आरोप Congress नेते सत्यजित तांबे यांनी केला आहे.
ही निवड होताना मला एवढंच वाईट वाटतं की Congress पक्षाचे आमचे जे काही सदस्य होते, प्रतोद ठरवताना आम्हाला सर्व सहकाऱ्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं आणि विश्वासात न घेता त्यांनी प्रतोद नेमला, त्याबद्दल माझं काही दुमत नाही. परंतु इथून पुढच्या काळामध्ये जेव्हा जेव्हा आपण पक्षावर निवडून येतो, निश्चितच पक्षातल्या लोकांनी विश्वासात घेऊन जर असं केलं असतं तर त्याच्यापेक्षा आनंद आम्हाला जास्त झाला असता.
लोकसभेच्या निवडणुकीपासून आपण पाहतो आहे की सातत्याने पक्षाच्या ॲक्टिव्हिटीजपासून, पक्षाच्या धोरणापासून वेगळी भूमिका त्यांनी घेतलेली आपण पाहिली होती आणि त्याच धोरणाचा एक भाग म्हणून त्या त्या बैठकीला आल्या नाहीत असं आमचं मत आहे. सातत्याने त्यांची भूमिका तशीच राहिलेली आहे. ज्यावेळेस मी Congress पक्षाचा उमेदवार होतो त्यावेळेसही Shivsena भाजपच्या मदतीने बंडखोरी करून त्यांनी मला पराभूत केलंच होतं. त्यामुळं मला असं वाटतं की त्या गोष्टीला आता फार काही गांभीर्य देण्याची आवश्यकता.
प्राईम टाईममध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि यानंतर बातमी आहे पुण्यातून. एक जानेवारीला कोरेगाव भीमामध्ये शौर्य दिन साजरा केला जातो आणि त्याच निमित्तानं तिथं मोठ्या प्रमाणात सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. याबद्दलचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रायचंद शिंदे यांनी.
एक जानेवारीच्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील कोरेगाव भीमा या ठिकाणी देशभरातून जे भाविक उपस्थित राहणार आहे, अनुयायी उपस्थित राहणार आहे, या बाजूला विजयस्तंभ आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र आपण गर्दी आज संध्याकाळी सहा पासूनच सुरू झालेली आहे. दोन दिवस लोक या ठिकाणी अनुयायी गर्दी करत आहेत. तर माझ्या पाठीमागे पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पोलीस फोर्स हा तैनात करण्यात आलेला आहे.
उद्याचं जे नियोजन आहे, आपण पुणे नगर महामार्गावरती आहोत आणि या महामार्गावरती आजपासूनच पोलिसांनी जय्यत तयारी सुरू केलेली आहे. या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांच्या वतीने जादा कुमक मागवण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतोय सगळ्यांचा आता ही ड्रिल परेड असेल किंवा या ठिकाणी जी काळजी घेण्यात येते यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहू शकतो महामार्ग आता संध्याकाळी जरी चालू असला तर उद्या सकाळपासून हा महामार्ग बंद करण्यात येणार आहे. पुणे नगर महामार्गाची जी वाहतूक आहे ही वाहतूक साधारण पुण्यावरून हवेली तालुक्यातून वळवण्यात येणार आहे. तर दुसऱ्या बाजूला नगरवरून येणारी जी वाहतूक आहे ती आळंदी मार्गे वळवण्यात येणार आहे. त्यामुळे या ठिकाणची या ठिकाणी जी आता जी वाहनांची गर्दी दिसते या ठिकाणी सगळे उद्या अनुयायी दिसतील, भाविक दिसतील. या ठिकाणी विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी देशभरातले जे भाविक येणार आहेत, जे अनुयायी आहेत त्यांच्यासाठी हा सगळा महामार्ग उद्या बंद राहणार आहे. या ठिकाणी गर्दी नसणार आहे. तर दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने पाहू शकतोय पोलीस वेगवेगळ्या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. ही सगळी कुमक राज्यातली आणि देशातल्या या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे आणि यामुळं उद्याच्या विजयस्तंभाच्या या अभिवादन कार्यक्रमासाठी जय्यत तारीख तयारी पोलिसांकडून करण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन स्मिता शिंदे सर, Raichand Shinde, news eighteen Lokmat, Koregaon.
तिकडे आनंदराज आंबेडकर इथं सरकारनं योग्य त्या सुविधा पुरवण्याची गरज आहे असं वक्तव्य आंबेडकरांनी केलंय.
कुंभमेळा आणि इतर सर्व याच्यामध्ये हजारो कोटी रुपये खर्च केले जातात, परंतु या अत्यंत पवित्र असणाऱ्या स्थळासाठी सरकारची मानसिकता नसल्यामुळे कसलाही खर्च होत नाही. तात्पुरता एक तारखेला हा खर्च केला जातो. आपण पाहतो की इथे अनेक अन अनऑथराईज कन्स्ट्रक्शन वाढत आहे, सरकार त्यावर डोळे करत आहे आणि आमची मागणी आहे की संपूर्ण प्लॉट खाली करावा, लोकांना इथे खऱ्या अर्थानं एकत्र जमण्यासाठी आणि या इथे लोकांना या स्तंभाचं एक तारखेला दर्शन घेण्यासाठी योग्य ती व्यवस्था सरकारनं करावी. न पेक्षा न पेक्षा आपल्या सर्वांना माहिती आहे की चैत्यभूमीला पचास पन्नास लाखाच्या वर लोक येतात, पण त्याची व्यवस्था आमच्याकडे असते, त्यामध्ये कोणालाही त्रास होत नाही, अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने लोक दर्शन घेत असतात. तशा पद्धतीचं आम्हाला तरी सांगावं, आम्ही तरी करू.
दोन हजार एकोणीस या सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि सोबतच येत्या नवीन वर्षाच्या स्वागतासाठी जगभरात जल्लोष सुरू आहे. मुंबई, गोवा, गुहागर या भागात पर्यटकांनी संध्याकाळपासूनच मोठी गर्दी केली. मावळत्या वर्षातील शेवटच्या सूर्यास्ताची ही खास दृश्य न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांसाठी. वागातोर बीच गोवा इथून दिसलेला सूर्यास्त दाखवतोय न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांना आम्ही. दोन हजार एकोणीसचा शेवटचा सूर्यास्त बघण्यासाठी तसंच तो आपल्या कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी गुहागरमध्ये समुद्र किनाऱ्यावरती आज पर्यटकांनी मोठी गर्दी केली. गुहागरमधील वेळणेश्वर, हेदवी आणि गुहागर चौपाटीवर असंख्य पर्यटक आजच्या वर्षातील शेवटचा सूर्यास्त बघण्यासाठी दाखल झाले होते. एकीकडे मुंबई, दुसरीकडे गो गोवा आणि तिसरीकडे गुहागर. सगळ्यांनीच या सरत्या वर्षाच्या शेवटच्या सूर्यास्ताला नमन केलं आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी हे सगळेच जण आता सज्ज झाले.